हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज मी पुन्हा एकदा तुम्हाला रविवार मार्केटमध्ये घेऊन आलेली आहे. रविवार पेठमध्ये द्वारकादास श्यामकुमार या शॉपला आपण व्हिजिट केलेली आहे. या आता दीपावली, दसरा दीपावली अगदी पंधरा दिवसावर आलेला आहे, तर त्यासाठी छान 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 असं कलेक्शन आलेलं आहे. इथं खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे. दसरा दिवाळीची ऑफर तर आपल्याला भेटणारच आहे, त्याशिवाय आपल्या आता जो व्हिडिओ चालू आहे आणि हे यांचं कार्ड आहे, या हे जर कार्डचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आले आणि जर दाखवला आम्ही हा व्हिडिओ पाहून आलोय तर यावर तुम्हाला अजून पाच टक्के डिस्काउंट भेटणार आहे.
पाचशेच्या खरेदी, पाचशेच्या पुढच्या
रुपये पाचशे रुपयाच्या खरेदीवर पाच टक्के डिस्काउंट, म्हणजे पाचशे रुपयाच्या पुढे जर तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट भेटणार आहे.
पुढच्या.
फक्त या व्हिडिओ मधला हा स्क्रीनशॉट काढून इथं शॉपमध्ये दाखवला तर तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट भेटेल. फार सुंदर सुंदर साड्या आहेत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपल्याला साड्या दाखवायला आपल्यासोबत सर आहेत, दत्ता सर. आपल्याला नेहमी छान छान साड्या दाखवत असतात. आज पुन्हा एकदा ते आपल्यासोबत आहेत.
हम्म नमस्कार नमस्कार.
तर दसरा दीपावली निमित्त काय असं वेगळं कलेक्शन काय आले आपल्याकडं?
आहे ना, भरपूर कलेक्शन आलेलं आहे. कमी रेंज पासून एक एक दाखवतो मी. हा हे बघा, एक कमी पासून पाचशे रुपये जोडी आहे. कलर वगैरे मिळतील. ब्रॉकेट मध्ये ब्रॉकेट मध्ये पाचशे रुपये जोडी बसल.
हा, ब्रॉकेट
हे ऑर्गेन्झा मध्ये आहे. कमीत कमी हे आठशे रुपये जोडी बसेल. देण्या घेण्यासाठी वगैरे चालणारे पॅटर्न आहे ते. कमी पासून का दाखवतोय की आता पुढे लग्न सराई पण आहे, लग्न हे चालू देण्या घेण्यासाठी पण चालणारे पॅटर्न दाखवतोय. तसे तर भरपूर व्हरायटी आलेले वर्क वगैरे. हे एक बघा आठशे रुपये जोडी आहे, हे आठशे रुपये जोडी कमी रेंज पासून. हे एक आपल्याकडे चंद्रकोर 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 बघा, हे कमी रेंज पासून आहे ही. असे ही नऊशे रुपये जोडी बसल. भरलेला पदर, भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, नऊशे रुपये जोडी. कलर येतील यामध्ये भरपूर. ब्रॉकेट ब्रॉड बॉर्डर आहे, पूर्ण जरीचं वर्क आहे. हे नऊशे रुपये जोडी बसेल आपल्याला, नऊशे रुपये जोडी. हे एक आहे मणिपुरी सिल्क सॉफ्ट मध्ये वलकलम टाईप, हे तेराशे रुपये जोडी बसल. हा तेराशे रुपये जोडी.
नवीन आले वाटतं पॅटर्न.
आणि आपल्याकडे पाचशे रुपयाच्या पुढच्या खरेदीवर, पाचशेच्या पुढच्या खरेदीवर पाच टक्के डिस्काउंट दसरा दीपावली ऑफर मध्ये मिळणार आहे. हे बघा, हे सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट रिच पल्लू. हे आपल्याला नऊशे नव्वद ची आहे, ती बसेल आपल्याला पाचशे नव्वद रुपयाला. त्यावरती पाच टक्के डिस्काउंट मिळेल पाचशेच्या पुढच्या खरेदीवर.
पाचशे रुपयाची खरेदी केली आपण त्यावर
हा पाच पाचशेच्या पुढच्या, पाचशेची नाही, पाचशेच्या पुढच्या पुढच्या खरेदीवरती पाच टक्के डिस्काउंट. हे बघा, ही आईसाहेब पैठणी हजार रुपये जोडी ही चालणारी, फेमस आपल्याकडे जास्त चालणारी आईसाहेब पैठणी.
सणासाठी बायका पैठणी खरेदी करतात.
हे हे बनारसी ब्रॉकेट आहे, बनारसी ब्रॉकेट, रिच पल्लू येईल, भरलेला पदर. एक हजार नव्वदचे, ही बसेल आपल्याला सातशे रुपयाला.
सातशे रुपये.
हा सातशे रुपयाला बसेल. ही चंद्रकोर पैठणी खाली कमीची दाखवली, आपल्याकडे साडेचारशे पासून चंद्रकोर आहे. साडेचारशे, सातशे, आठशे, साडेआठशे, एक हजार पन्नास वेगवेगळ्या पद्धती. ही आठशे पन्नासची चंद्रकोर आहे. त्यामध्येच ही चंद्रकोर थोडी हेवी रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, ब्रॉकेटचा वगैरे ब्लाऊज येते. एक हजार पन्नास ला बसते ही, एक हजार पन्नास ला. अच्छा, ही स्टार बुट्टी पैठणी सोळाशे रुपये जोडी बसली. स्टार बुट्टी सोळाशे रुपये जोडी. भरलेला पदर आहे याचा पण. हे आपलं डोला सिल्क, डोला सिल्क मध्ये, डोलामध्ये आता थोडी वेगळी डिझाईन आलेली. हा बघा, रिच पल्लू आहे याचा. हा बघा, पूर्ण जरीचं वर्क आहे.
सॉफ्ट आहे.
हम्म पूर्ण जरीचं वर्क आहे आणि प्लेन ब्लाऊज येईल.
ब्लाऊज प्लेन आहे.
प्लेन ब्लाऊज येतं, ब्लाऊज प्लेन येतं. सुंदर कलर वगैरे मिळतील यामध्ये.
कलर किती असतात साधारण या साडी?
त्याच्यामध्ये बारा कलर आहेत.
बारा कलर.
हो, ही एक सॉफ्ट चंद्रकोर, हेवी चंद्रकोर आहे थोडी. अठ्ठावीसशे नव्वदची आहे ही. रिच पल्लू चौदाशे नव्वद रुपयाला बसते. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुंदर आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे,
हो.
सॉफ्ट. फॅन्सी मध्ये आलेली. पहिली हे चंद्रकोर नवीन आलेले, चंद्रकोर तर पहिले आहेतच आपल्याकडे झाल्यात.
सिक्वेन्स वर्क आहे, म्हणजे चंद्रकोर सिक्वेन्स आहे.
त्याच्यावरती असं सिक्वेन्स स्टोन वर्क आलेले.
स्टोन वर्क आहे.
हा हे बघा, असा भरलेला पदर येतो आणि हा फॅन्सी ब्लाऊज येतो यावरती. हम्म हे बघा, हे बॅकला आहे, हे स्लीव्हला असं
छान.
सुंदर पॅटर्न आहे हा फॅन्सी मध्ये आलेला. चंद्रकोर स्टोन वर्क विथ ब्लाऊज वरती वर्क आहे याच्या. फॅन्सी पॅटर्न आहे हा. हम्म
याची काय प्राइस आहे सर?
ही आहे पस्तीसशे नव्वद, एकोणीसशे नव्वद ला बसली, एकोणीसशे नव्वद.
एकोणीसशे नव्वद.
हे कलांजली पैठणी, ही पण छान आहे, कॉन्ट्रास्ट येईल कॉम्बिनेशन.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, आठ ते बारा कलर येतील, पूर्ण नाजूक बुट्टी येते यामध्ये. अठ्ठावीसशे नव्वदची चौदाशे नव्वद ला बसते ही, चौदाशे नव्वद. पैठणी येईल सी बाय सी पैठणीमध्ये रिच पल्लू, मीनाकारी पल्लू आहे, पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा, पूर्ण बुट्टी आहे साडीमध्ये. पंचवीसशे पन्नास ची आहे ही, ही आपल्याला बसेल चौदाशे चाळीस रुपयाला. हा, आणि कार्ड डिस्काउंट कार्डची स्क्रीन आणली तर पाच टक्के डिस्काउंट अजून. हम्म
म्हणजे कितीपर्यंत जाईल आपल्याला ही साडी?
ही चौदा पंचवीस सत्तर सत्तर ऐंशी रुपये जे कमी होतात जे आहे ते ऐंशी नव्वद रुपये जे पाच टक्केच्या प्रमाणात तुम्ही जेवढी हेवी घेताल. आता पाच पन्नास हजाराचा बस्ता झाला, त्याच्यावरती पाच हजार कमी होणार, तीन हजार कमी होणार, असं त्या पद्धतीनं. हे बघा, ही कलांजलीमध्ये भारी आहे थोडीशी हेवी पैठणी, तीन नऊशे नव्वदची एकोणीसशे नव्वद रुपयाला बसती ही, एकोणीसशे नव्वद सेल्फ मध्ये सुंदर कलर वगैरे छान येतील.
कलर छान,
हम्म पाच पाच मिनिटाला ते कार्ड घेऊन सांगा, म्हणजे मी ते स्क्रीन आणतो, त्याच्यावर ते डिस्काउंट मिळेल. हे बघा, आपण ब्रॉकेट मध्ये नवीन पॅटर्न आला, दसरा दीपावलीमध्ये ऑफर मध्ये नवीन नवीन पॅटर्न आलेले आहेत. तीन हजार नव्वद ची आहे ही, एकोणीसशे नव्वद रुपयाला बसल. आपण फार डिझायनर पॅटर्न आहे हा नवीन, हा वेगळी साऊथ पॅटर्न,
वेगळी, थोडीशी वेगळं लुक, साऊथ डिझाईन.
हा साऊथ मध्ये वेगळं डिझाईन आलेलं आहे.
काय प्राइस म्हणजे सर?
हे भरलेला पदर आहे, तीन हजार नव्वद ची एकोणीसशे नव्वद रुपयाला. हम्म असे त्यामध्ये डिझाईन वगैरे वेगवेगळ्या येतील.
तुम्ही पाहू शकता पोस्टर पीस एकदम सुंदर अशी साडी आहे.
हम्म
नवीन थोडंसं साऊथ पॅटर्न मध्ये थोडंसं वेगळं आपल्याला डिझाईन पाहायला
हे बघा, अजून वेगवेगळ्या डिझाईन येतील, त्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत. आपण याच्यामध्ये दोनच डिझाईन दाखवतोय, कारण की भरपूर व्हरायटी दाखवायची आहे आपल्याला यामध्ये व्हिडिओमध्ये, त्यामुळे एक दोन डिझाईन दाखवतोय, भरपूर डिझाईन आहेत. हे बघा, रिच पल्लू आणि भारदस्त कमी रेंज मध्ये.
मिळेल.
हे जर खालच्या मधले आपण सिल्क मध्ये बघितलं तर दहा हजारच्या पुढे, त्याचीच कॉपी बनवलेली आहे आपण कमी रेंज मध्ये, तीन हजार नव्वदची एकोणीसशे नव्वद रुपयाला. आणि त्यावरतीही ते डिस्काउंट कार्ड आणल्यानंतर पाच टक्के डिस्काउंट.
हे पॅटर्न आपल्याला ह्या वर्षी सीझनला जरा वेगळा पाहायला मिळेल.
हा वेगळाच आहे, हा नवीन पॅटर्न आहे तो.
आणि कॉम्बिनेशन फार छान आहे, ग्रीन येलो.
हम्म हम्म हे बघा, आता आपण काठपदर बघितले पहिले याच्यामध्ये, आपण आता फॅन्सी कडे जातोय. ते फॅन्सी वर्क मध्ये आहे बघा, हे बसेल बाराशे रुपये जोडी आपल्याला ऑफर मध्ये. हे झिम्मीचू सध्या लेटेस्ट चाललंय, ते झिम्मीचू हे बसेल पंधराशे रुपये जोडी, पंधराशेला जोडी झिम्मीचू मध्ये. हे झिम्मीचू मध्येच आहे सध्या लेटेस्ट चालणार, चौदाशे रुपये जोडी.
त्यामध्ये आता पुढे जाऊया थोडस भारीमध्ये, दसऱ्या दिवाळीमध्ये भारी चालतं. कार्ड हातात घ्या तुम्ही. हे बघा, हे थोडं हेवी मध्ये आहे. पंचवीसशे पन्नास चे पंधराशे नव्वद रुपयाला बसल, पंधराशे नव्वद. आणि हे आपलं डिस्काउंट कार्ड आणल्यानंतर आपल्याला बस याच्यावरती पाच टक्के डिस्काउंट होईल. पाचशेच्या पुढच्या साडीवरती पाच टक्के डिस्काउंट.
आपल्याला
याच्यामध्ये आहेत आठ आठ कलर, कुठल्या चार कलर आठ कलर. थोडं होल्ड करा. हे बघा, हे डिझायनर मध्ये साडी प्युअर जॉर्जेट आहे. प्युअर जॉर्जेट चार दोनशे नव्वद ची आहे. ती आपल्याला बसेल पंचवीसशे पन्नास रुपयाला डिस्काउंट करून. हम्म
पंचवीसशे पन्नास.
पंचवीसशे पन्नास ला, चार दोनशे नव्वद ची पंचवीसशे पन्नास ला. आणि आपलं
दीपावली दीपावली दसऱ्याची ऑफर तर आहे, ऑफर आपल्याला साड्या भेटतात.
हम्म हम्म
पंचवीसशे पन्नासला साडी भेटणार, त्यावरही तुम्हाला आपला स्क्रीनशॉट दाखवला आपल्या व्हिडिओचा तर तुम्हाला त्यावरही अजून पाच टक्के डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे फार छान अशी ऑफर आहे, त्यामुळे लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या, लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा.
हम्म
आणि खूप सुंदर सुंदर असे डिझायनर साड्या तर फारच छान आलेल्या आहेत.
सुंदर सुंदर.
कलर पण खूप एकदम फ्रेश स्टॉक आलेला आहे.
हे बघा, फ्रेश स्टॉक आलेला आहे, कलर पण आहेत. सध्या लवकर भेट दिली तर कलर वगैरे सर्व मिळतात. आत्ताच ऑफर चालू झाले आहे. चार पाचशेचे आहे, अठ्ठावीसशे पन्नास रुपयाला बसल. हा, आणि डिस्काउंट कार्ड आणल्यानंतर अजून पाच टक्के डिस्काउंट त्यावरती होईल.
साडीवर म्हणजे तुम्ही पाचशे रुपयाच्या वरती साडी घेतली तर तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट कन्फर्म भेटणार आहे.
हा हम्म
स्क्रीनशॉट दाखवला आपल्या व्हिडिओचा हंड्रेड पर्सेंट भेटणार आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही, तर तुम्हाला ती ऑफर भेटणारच आहे.
एक मिनिट थोडं. हे बघा, ही पण सुंदर साडी आहे. ही आहे पाच दोनशे नव्वद ची, आपल्याला डिस्काउंट मध्ये बसेल तेहतीसशे पन्नास रुपयाला. आणि त्यावरती आपलं स्क्रीनशॉट आणल्यानंतर, कार्डचं स्क्रीनशॉट आणल्यानंतर आपल्याला पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे आपल्याला ऑफर वरती ऑफर आहे, ऑफर वरती ऑफर.
ऑफर भेटणार आहे. काउंटरवर ज्यावेळेस बिलिंगला जाल त्यावेळेस आपल्याला आपला स्क्रीनशॉट दाखवा की कार्डचा, त्यावरही तुम्हाला पाच टक्के डिस्काउंट कन्फर्म भेटणार आहे.
हा हम्म हम्म कन्फर्म कन्फर्म पाचशेच्या पुढच्या खरेदीवर. हे रजवाडीमध्ये आहे बघा, डिझायनर पॅटर्न आहे रजवाडीचा. सध्या रजवाडी लेटेस्ट मध्ये चालली. रजवाडीचे पॅटर्न हे पस्तीसशे पन्नास रुपयाची पंचवीसशे नव्वद रुपयाला बसल. हम्म पंचवीसशे नव्वद रुपये.
पंचवीसशे नव्वद पाच टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट भेटेल तुम्हाला.
हा, तेही बिल बनवण्याच्या अगोदर स्क्रीनशॉट दाखवणे तर पाच टक्के.
पाच टक्के डिस्काउंट मागवायचा होता किंवा स्क्रीनशॉट दाखवू नका, बिल बनण्याच्या अगोदर स्क्रीनशॉट दाखवा तरच तुम्हाला भेटेल.
हम्म
एकदा बिल बनल्यावर डबल बिल बनणार नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर. हे बघा, हे ऑर्गेन्झा मध्ये सुंदर अशी साडी, ऑर्गेन्झाची डिझायनर. हे पाच दोनशे नव्वद ची आपल्याला डिस्काउंट ऑफर मध्ये बसेल एकोणतीसशे नव्वद रुपये. आणि डिस्काउंट कार्डचं स्क्रीनशॉट आणल्यानंतर पाच टक्के डिस्काउंट, पाच टक्के वेगळा. हे फक्त दसरा दीपावली ऑफर आहे.
हे डिझायनर ब्लाउज आहे.
डिझायनर ब्लाऊज आहे ते. हे बघा,
नक्की लाभ घ्या या ऑफरचा. डिस्काउंट स्पेशल ऑफर ठेवलेले आहे आणि साड्या फार सुंदर आलेल्या आहेत. कलर पण फार छान आले.
हे हे बघा, हे जिम्मी चू मध्ये ही पण छान आहे.
डिझायनर साडी
चार दोनशे नव्वद ची आपल्याला बसेल तेवीसशे पन्नास रुपयाला. सुंदर अशी साडी, वर्क पूर्ण निमजरी वर्क आहे, डिझायनर. दसरा दीपावली ऑफर सर्व कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे, नवीन नवीन व्हरायटी. हे हे बघा, नेट मध्ये आलेले आहे तीन हजारचे ऑफर मध्ये बसेल आपल्याला सोळाशे नव्वद रुपयाला. आणि डिस्काउंट कार्ड दाखवल्यानंतर आपल्याला पाच टक्के डिस्काउंट मिळेल त्यावरती असे.
कलर पण फार सुंदर आहे, साडी पण एकदम सॉफ्ट आहे.
हे बघा, हे पण रजवाडीच आहे. रजवाडीमध्ये भरपूर डिझाईन आलेले आहेत. यामध्ये आपण एवढ्या डिझाईन दाखवू शकत नाहीत, एवढ्या डिझाईन आहेत यामध्ये, भरपूर डिझाईन आलेले आहेत. प्रत्येक डिझाईन वेगळी आलेली आहे. दसरा दीपावली ऑफर साठी
ऑफर कॉम्बिनेशन
हे आपल्याला हे भारीमध्ये थोडी रजवाडी, हे भारीमध्ये येते. हिची प्राइस एक मिनिट, नवीनच आलेली आहे आजची. ही सत्तावीसशे नव्वद रुपयाला बसते.
सत्तावीसशे नव्वद.
हम्म चार दोनशे नव्वदची. हम्म हे बघा, हे एक आहे बघा, हे कमी पासून, कमी पासून का दाखवतोय की कमी वाले बी घेतात काही. ही दोन हजार नव्वद ची आहे. ही आपल्याला बसेल डिस्काउंट मध्ये तेराशे पन्नास रुपयाला, कमी पासून रजवाडी. तशी आपल्याकडे पंधराशे रुपये जोडी आहे रजवाडीमध्ये, पंधराशे रुपये जोडी म्हणजे साडेसातशे पासून रजवाडी हा पॅटर्न आहे आपल्याकडे.
मग पदर येईल.
हा पदर आहे, पूर्ण असं वर्क आहे. आणि रजवाडीची खासियत बरेच मी याच्यामध्ये केलेली आहे की कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतं. हा, सध्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, त्यावरती वर्क, डिझायनर ब्लाऊज येतं की प्युअर झिम्मीचू मध्ये. हे बघा, हे आहे झिम्मीचू, लेटेस्ट चालणारी, पस्तीसशे नव्वद ची आहे. ही अठराशे पन्नास रुपयाला बसल, अठराशे पन्नास रुपये प्लस पाच टक्के डिस्काउंट येईल त्यामध्ये. ते बी
नक्की तुम्ही शॉपिंगसाठी या. फार सुंदर अशा साड्या आलेल्या आहेत. कलर पण छान आहेत आणि डिझायनर साड्या तर खूपच आवडतात.
हे बघा,
ही एक छान सुंदर साडी आहे.
हे चिंगचॉंग सिल्क आहे, चिंगचॉंग सिल्क, चिंगचॉंग सिल्क मध्ये हे.
कुठलं?
नाही नाही, हे आपली भारतीयच आहे, पण कापड हे चिंगचॉंग आहे, कापडाचं नाव चिंगचॉंग आहे. चार आठशे नव्वदचे आपल्याला बसेल तेहतीसशे पन्नास रुपयाला ऑफर मध्ये. आणि आपलं स्क्रीनशॉट आणल्यानंतर कार्डचं पाच टक्के डिस्काउंट, पाच टक्के डिस्काउंट मिळेल.
बिलिंग करायच्या अगोदर आठवणीने स्क्रीनशॉट दाखवा, विसरू नका, नंतर वाद व्हायला नको.
हम्म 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 हे बघा, हे पण जिम्मीचू मध्येच आहे. ही रजवाडी डार्क कलर मध्ये आहे बघा, थोडं भारी मध्ये आहे रजवाडी, सुंदर अशी साडी. साडेचार हजारची साडी आहे ही. आपल्याला डिस्काउंट ऑफर मध्ये बसते तीन हजार नव्वद रुपयाला. यावरती कार्डचा स्क्रीनशॉट दाखवल्यानंतर पाच टक्के ऑफ होईल, एक्स्ट्रा डिस्काउंट होईल.
तर पाच टक्के डिस्काउंट.
हे फक्त दीपावली दसरा. हे बघा, सुंदर अशी साडी आहे.
कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर आहे.
हे एक बघा, हे बांधणीचं कलेक्शन, बांधणी सध्या लेटेस्ट मध्ये चालली. ही आहे बावीसशे नव्वद ची, बांधणीमध्ये वेगळा फॅन्सी पॅटर्न, बावीसशे नव्वद ची आहे ही. आपल्याला बसेल फक्त बाराशे पन्नास रुपयाला डिस्काउंट मध्ये. आणि त्यावरतीही पाच टक्के डिस्काउंट मिळेल.
सुंदर साडी आहे. म्हणजे तुम्हाला बाकी साड्या घालायच्या हौस असते, पण त्या साड्या दिसतात थोड्याशा, तर
हे फॅन्सी आहे दसरा दीपावलीसाठी, हे ती बाराशे पन्नास ला बसेल.
आहे.
हम्म.
त्यावरही पाच टक्के डिस्काउंट.
हम्म.
सुंदर आहे साडी पण आणि त्याचा रेट पण छान छान.